दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या महानुभाव पंथाला, त्यांच्या आचार विचार आणि तत्वप्रणालीला अर्थात परंपरेला श्री दत्तात्रय प्रभू महाराज हेच आदिकारण आहेत असं स्वतः सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी भक्तजनांना सांगितलं. दत्तात्रय म्हणजे काय? दत्त म्हणजे दिलेले, आत्रेय म्हणजे आत्रेय ऋषींच्या 100 वर्षाच्या तपसाधनेला परमात्म्याने दिलेलं फळ म्हणून दत्तात्रय ही नामसंज्ञा प्रचलित झाली. श्री दत्तात्रय प्रभू महाराज हे महानुभाव संप्रदायाच्या अर्थाने आदिकारण तर आहेच, परंतु हिंदू राष्ट्रातील अनेक संप्रदाय, धर्म, पंथ, त्यांच्या शाखा आणि उपशाखा यांच्या मुळाशी देखील श्री दत्तात्रय प्रभूंचा संदर्भ सापडतो, म्हणून ते सकळाद्य कारण देखील आहेत. श्री दत्तात्रय प्रभू महाराज हे एकमेव असे परमेश्वर अवतार आहेत ज्यांचं चतुर्युगी वास्तव्य आहे, चतुर्युगी विद्यमान आहेत. चतुर्युगी म्हणजे काय? तर चारही युगामध्ये कृत, त्रेत, द्वापर आणि कली या चारही युगामध्ये विद्यमान असलेले असे एकमेव परमेश्वर अवतार श्री दत्तात्रय प्रभू महाराज. तर चला, जगद्गुरु जगदमान्य आदिकारण सकळाद्य कारण असलेल्या श्री दत्तात्रय प्रभूंची आपण भक्ती करूया. आपल्या जीवनामधील दुःखांना दूर करण्याकरता त्यांची साधना करूया आणि आपल्या जीवनाचा सार्थक करूया. दंडवत प्रणाम. श्री दत्तात्रय महाराज की जय.